नाही, कितें सांगा, गोड बोलायचं शेवटला तरी तुमका भेटणार आहे.
तुमचे भजी आमका पाठवची आहेत मुंबईक. म्हणतात आमका खावक नाही पण बघूक तरी पाठवा म्हणून सांगले.
बघून समाधान.
येऊ काय मला खाव.
खाऊन गेले हं, ते आठवण येतात त्यांका. तर मित्रांनो, संध्याकाळ झाली असा आणि आम्ही असं आता पुलावर आमच्या, बघू शकतास अण्णा, पुलाची आमच्या अवस्था बघा काय ते, ह्या सगळा तुटला. ह्या बघा, आणि पाठसून मस्त की पाणी येता बघा, भारी वाटतं पावसासून एकदम मस्त. बघू शकता, ह्या आमचा ग्राउंड ओसाड पडला. मॅचीचे व्हिडिओ मी टाकलं होतं, भरपूर व्हिडिओ टाकलेले. आता कोण खेळत नाही म्हटल्यावर ग्राउंडवरती कोण नसता. चला चला मग रात्री जाऊचा माशांका. माशांचा व्हिडिओ काय बनवू गावणार नाही, पण इल्यावर दाखवेन मी किती मासे गावले. जेव घ्यावा. भाकऱ्या वाजलेल्या आहेत. हे बटाटा सुकट घालून केलेला, या सार असा, या काय ह्या काहीतरी हा मटण. विकील काय दिलं गो?
मासे.
हे एकल व्हातल्याने मासे. त्याच्यात काय कडेत काय त्या तुमचं व्हेजिटे व्हेजवाल्यांचं.
गप गो.
बाय. साराच्या वाट्या.
या मांजराच्या तोंडात घालू काहीतरी.
त्यांना जेवण वाढा.
तुम्हाला नको ना मला.
पप्पा, मासे कसे आहेत?
सगळं खाणार आहे ते. मी हेच खाणार आहे. तुम्हाला बकऱ्याचं मटण वाढू?
तर मंडळी, आता आमचा बाय काय म्हणतात ऐकान घ्यावा.
होय.
आता कांदा आहे.
बोल, काय आहे तुझ्याकडे? काय काय जेवणार आहेस आता? असं का?
जेवण.
हा, जेवण काय आहे दाखव.
भात.
हा.
सरळ बोल.
हे.
हे आमटे.
हे काय?
उसळ.
आमटी.
आमटी.
भाकरी, भाकरी दे तिला, एक तुकडा दे भाकरीचा, खाऊन दाखव त्यांना. तोड.
खाली ठेवा नाही तर काय.
कसा नाही, याच्यात बुडव, भाजीत बुडव, तो पडू देत. हा बघ, हा ना असं काढायचा. जरा
अजून एक लागलं.
आता
भाजीत बुडून मी खात आहे. हा.
भाजी करून आता मी खात आहे.
खा. कसा आहे?
छान आहे.
हिरा रायतं सांग घालीला
या जेवायला या.
जेवायला.
आंब्याचं रायतं.
आंब्याचं रायतं.
बोट लाव, चाटून बघ. हे बघा किती छान आहे ते आंब्याचं रायतं.
हे बघा, आंब्याचं रायतं किती छान आहे.
पप्पा खाणार तुम्ही?
या जेवायला.
नाही.
या जेवायला.
आम्ही जेवतो.
आम्ही जेवतो.
बाय.
बाय.
फणसाच्या ह्या बिया बारक्या फणसाच्या, पिकलेल्या बारक्या फणसाच्या रसाळ
पिकलेल्या.
आई मी बोलत.
ह्या बिया,
तर ह्या गोट्यांचं आता काय करायचं? बियांचं
ह्या बियांना ही अशी माती लावायची, अशी अशी मऊ माती असते ना, ती आणायची नदीच्या.
माती लावायची. पण त्या धुवून घेतल्यास गोट्या काढून मग
नाही, ह्या धुवायच्या नाही. फणसाच्या बिया काढल्या की त्या धुवायच्या नाही, त्याला पाणी लावायचं नाही. पाणी लावल्यावर त्या पोंज्या होतात, ओके, आतमध्ये सुकतात त्या.
म्हणजे फोक्या होतात, आतमध्ये काय नसतं सुकल्यानंतर. मग सुकवून ठेवायच्या.
हा,
तुला काय काय केलंय?
हां, जाऊ दे ते.
आणि अशी माती लावली की त्या अशा तशाच बियांना माती लावायची, पाणी लावायचं नाही.
हां,
आणि ह्या मग बराच दिवस टिकतात. फार फार तर गणपती, श्रावण महिना ह्या उपवासाला मिळतात.
मग ह्याचा उपयोग काय?
उपवासाला उकडून खाण्यासाठी कुळीद आणि हे एकदम उकडायच्या, त्या खायच्या.
आणि स्पेशल कोकणी माणूस कशासाठी वापरतात?
आणि हे ह्याची भाजी होते, ह्या बियांची उसळ करता येते, किंवा बटाटा टाकून, शेंग टाकून, किंवा काय गोलंबा सुकट टाकून, गोलंबा टाकून सुद्धा याची भाजी करता येते.
सुकट टाकतात ना त्यात. आणि मेन म्हणजे अळूमध्ये टाकायला उपयोगी पडतात.
हा, मेन म्हणजे याचा मेवा अळूमध्ये वापर करतात.
आपण डाळ वगैरे चणे वगैरे टाकतो तसं हे पण टाकायचं फोडून.
हा, आणि डाळीत पण जशा आपण शेंगा टाकतो तशा तिखट्या डाळीमध्ये सुद्धा ह्या गोट्या टाकल्या तरी हे छान लागतात, डाळ छान होते.
थांब, मी आईच्या पाठीमागे.
तिखट्या डाळीमध्ये टाकायची ह्या बिया, आणि ह्या अशा लावायच्या आणि अशाच लावून ठेवायच्या, जरा अशा ह्या हलक्या याच्यावर सुकवायच्या.
अच्छा,
सुकले, हा, जास्त उन्हात नाही, जास्त हलक्या याच्यावर अशा सुकत ठेवल्या की वाळणार त्या आपणच.
जास्त उन्हात पण नाही. हां,
आणि अशाच ठेवायच्या, चांगल्या होत्या राहतात त्यामुळे.
चला तर बघा, तुमका जर जमला तर करा तुम्ही.
हो, तुम्हाला जमत असेल तर फणस उद्या वटपौर्णिमेला आणलात, बिया राहिल्या तर अशा माती लावून ठेवा.
आम्ही आपलं तुमका हो हां, वटपौर्णिमेक आणलाच नाही, जर उरले तुमच्याकडे तर तुम्ही असं करून ठेवू शकता.
हो,
कोकणात जास्त लोक करतातच, म्हणजे मुंबईसून जे येतात ना त्यांच्यासाठी आहे.
विकतात सुद्धा असं करून.
जर गावात तुम्ही कधी गेलास आणि जर असे तुमका फणस बिणस काही पडलेले गावले तर हे गोटिये काढून ठेवायचे, माती लावून सुकवून मुंबईत घेऊन जायचे, मग तुमका मुंबईत हे उपयोगी पडतात.
उसळ छान होते.
उसळ बिसळ छान होता.
असं छान.
चला तर बघूया आता रात्री जेवणाक काय. आता पावसाचं वातावरण झालं आहे बघा आणि लगेच लाईट गेली. हे बघा, संध्याकाळचे किती वाजले गे? 7, 7:30.
7:30 झाले असतील.
एवढा उजेड. 7:30 वाजले नाही बघा. ही लाकडं बिकडं आमची सगळी भरलेली आहेत. लाईट गेली. आणि मच्छरसाठी या बघा, मच्छरसाठी घातलेली आहे धुमी. गावात असा करतात, मच्छरसाठी धुमी घालूची लागतात. बघू शकतास वातावरण काय आता तुम्ही मस्त संध्याकाळचा.
आता आम्ही अरे आली आली.
कोटकामते गाव.
काय आली?
लाईट.
लाईट आली. अरे वा, लाईट लाव, लाईट लाव. हां बोल, तू बोल.
कोटकामते गाव.
बोल.
कोटकामते गाव होतं.
होतं की आहे?
आहे.
हां पुढे बोल.
आणि आता लाईट आली आहे, संध्याकाळ होते.
7:30 झाले.
आता 7:30 झाले, सगळे मिळून मेणबत्ती लावणार.
मेणबत्ती नाही, देवाला बत्ती लावणार.
देवल बत्ती लावणार.
हां.
आणि शुभम करोती कल्याणम आरोग्यम संपदा म्हणणार.
म्हणणार आणि नंतर मग
नंतर अभ्यास करणार.
शेअर करो आणि लाईक करो.
शेअर करू आणि आणि सबस्क्राईब.
लाईक करो. सबस्क्राईब करो.
हां, bye bye.
Bye bye.